नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय L I C, Life Insurance Corporation of India, आयुर्विमा महामंडळ. हा एक विषय सामाजिक आहे, आर्थिक आहे का राजकीय आहे, हे मला आज तागायत कधीही न उलगडलेलं कोड आहे. विशेषतः गेल्या काही वर्षांमध्ये आणि त्यातही एल आय सीच्या शेअर्सची शेअर बाजारामध्ये नोंदणी झाल्यापासून तर माझ्या मनामध्ये हा अगदी मनापासनं असलेला विचार आहे. याचं कारण असं की मी जी काही paid investment online training sessions घेतो त्याच्यामध्ये माझं सगळ्यात अत्यंत लोकप्रिय असं झालेलं paid online investment training session म्हणजे डे आणि पोझिशन ट्रेडिंग. महिन्यात दोनदा तरी हे सेशन घ्यावं लागतं. आजपर्यंत या सेशनमध्ये मी जितक्या स्क्रिप्ट सुचवल्या त्या सगळ्या स्क्रिप्टनी त्याच्या त्या काळात लोकांना मी म्हटलं त्याच्याही पेक्षा जास्तच पण कमी नाही असा नफा किंवा उत्पन्न मिळवून दिलं. याला असलेला एकमेव अपवाद म्हणजे एल आय सी. आणि तेव्हापासनं आपण जसं म्हणतो ना की दूध गरम लागलं की माणूस ताकही फुंकरून पितो, तसं मी पुढच्या सेशन बद्दलही जास्त सावध झालो, पुढच्या सांगणाऱ्या स्क्रिप्ट बद्दलही जास्त सावध झालो आणि एल आय सीच्याच एकंदरीत कामगिरीबद्दलही जास्त सावध झालो. आणि तरीही आज भावशेखरमध्ये हा विषय घ्यायचं कारण अशासाठी आहे की मी जितका सावध होत जातो तितकी ही कंपनी मला खुणावत राहते, कधी सकारात्मक अर्थाने कधी नकारात्मक अर्थाने. आत्ताच बघा ना की ज्या वेळेला एल आय सीचा नऊशे तीस रुपयांनी शेअरचे I P O आला त्यावेळेला मी मोकळेपणाने माझ्या अनेक सेशन्समध्ये, व्याख्यानांमध्ये, अगदी माझ्या त्यावेळच्या बाजारगप्पांच्या भागांमध्ये सुद्धा एल आय सी हा शेअर घ्या असं सांगितलं होतं. त्या शेअर्स बाजारामध्ये आले, त्याची नोंदणी झाली, त्यांची उलाढाल सुरू झाली आणि जवळजवळ पहिले वर्ष सव्वा वर्ष तो नऊशे तीसच्याही खालच्या भावांमध्ये होता. अलीकडच्या काळामध्ये तो हजार अकराशे पर्यंत जायला लागला आणि मग एल आय सीचा विचार करावासा वाटला. पण आज मी तिला एल आय सीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नेमकं एल आय सी एक आयुर्विमा कंपनी म्हणून विचार करतो की एल आय सी एक आयुर्विमा क्षेत्रात कार्यरत असलेली पण शेअर बाजारामध्ये त्याच्याकडनं अपेक्षा असलेली अशी कंपनी म्हणून विचार करतो, याचा विचार केला पाहिजे. याचं कारण असं की एल आय सीची जरी शेअर बाजारात नोंदणी असली तरी एक गोष्ट नाकारता येत नाही की एल आय सी आजही बहुतांश प्रमाणामध्ये सरकारी कंपनी आहे.
म्हणजे करोनानंतरच्या काळामध्ये एल आय सीचं महत्त्व काही कमी झाल्यातला भाग नाही. अगदी करोनानंतरच्या काळामध्ये सरकारने सरकारने किंवा अर्थमंत्र्यांनी सर्व सरकारी कंपन्यांना असं सुचवलं सुचवलं असं म्हणायची पद्धत आहे. सक्ती केली हा त्याचा खरा अर्थ असतो की नाही मला माहिती नाही, निदान मला आत्ता तरी तो अर्थ आणि तो शब्द वापरायचा नाही. पण सुचवलं की तुम्ही वर्ष संपताना आर्थिक निकाल जाहीर करताना जेव्हा आम्हाला लाभांश देता ती चांगली गोष्ट आहे, तो तर द्याच, पण तुम्ही आम्हाला इंटेरिम डिव्हिडंडही द्या. ज्या मोजक्या सरकारी कंपन्यांनी अशा पद्धतीचा इंटेरिम डिव्हिडंड कधीही सरकारला दिलेला नाही अशा कंपन्या म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि L I C. State bank of इंडियाची जी एक प्रकारची व्यावसायिक दादागिरी किंवा मक्तेदारी बँकिंगमध्ये आहे ती आयुर्विमामध्ये आज एल आय सीची आहे. मग अशा एल आय सीच्या दृष्टिकोनातनं अलीकडचा जर विचार केला तर मला सगळ्यात पहिल्यांदा असं वाटतं, ज्याच्यावरनं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये वरती टीका केली जाते की यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये डिसइन्व्हेस्टमेंट हा शब्दच नाही, निर्गुंतवणुकीकरण याची चर्चाच नाही, याचा भाषणामध्ये उल्लेख नाही, पण फिनान्स बिलमध्ये आहे, पण तोही उल्लेख गमतीचा आहे. काळाच्या ओघामध्ये दरवर्षी निर्गुंतवणुकीकरण किंवा डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे सरकारी कंपन्यांच्या शेअर्सची बाजारामध्ये नोंदणी करून हिस्सा विक्री करणं याच्यापासनं सरकारला दरवर्षी अपेक्षित असलेल्या रकमेचं प्रमाण गेल्या काही वर्षात टप्प्याटप्प्याने कमी झालंय. दोन सव्वा दोन लाख कोटीवरनं आज आपण यावर्षी फक्त पन्नास हजार कोटीचा निर्देशांक ठेवलाय. खरं सांगायचं झालं तर शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातनं ही एक वाईट बातमी आहे, कारण त्या दृष्टिकोनातनं बाजार चढा ठेवण्याची सरकार काही प्रमाणात तरी जबाबदारी घेईल असा डिसइन्व्हेस्टमेंटचा अर्थ असतो. निदान ते महत्वाचे इश्यू बाजारात येत असतात त्या काळात तरी. पण ज्या वेळेला सरकारच त्याचं उद्दिष्ट टप्प्याटप्प्याने सव्वा दोन लाखांवरनं पन्नास हजार कोटीवरती असतं, त्या प्रमाणात सरकारी मदत किंवा टेकूवरती बाजार टिकणार नाही असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे एकंदरीत शेअर बाजार याच्यासाठी सरकारी निर्गुंतवणुकीकरणाचं उद्दिष्ट कमी असणं असा त्याचा दुर्भयदी संकेत असतो. पण एल आय सीच्या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर ही खरं सांगायचं म्हणजे सकारात्मक गोष्ट आहे. कारण आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की विलीनिली एल आय सी हे सरकारचं एटीएम आहे. ज्या वेळेला त्या निर्गुंतवणुकीकरणाच्या प्रक्रियेला मग ते बाजारात नोंदणी व्हायचे का नाही व्हायचे याच्याही व्यतिरिक्त अगदी वन टू वन मध्ये सुद्धा जेव्हा निर्गुंतवणुकीकरण होतं त्याला जो एक अपेक्षित वेग यायचा असतो त्यासाठी सरकार फार मोठ्या प्रमाणावरती एल आय सीच्या सहभागावरती अवलंबून असतं.
आणि एकंदरीतच एल आय सी ही प्रामुख्यानं सरकारी कंपनी असल्यामुळे फार सरकारी इच्छेच्या विरुद्ध एल आय सीला जाऊन स्वतंत्रपणाने व्यावसायिक निकषांवरती त्या त्या कंपनीचे शेअर्स निर्गुंतवणुकीकरणामध्ये घ्यायचे की नाही हे ठरवायचं कितपत स्वातंत्र्य मिळतं हा वेगळा विषय होतो. पण ज्या वेळेला सरकारचंच मुळात निर्गुंतवणुकीकरणाचं उद्दिष्ट कमी असतं तेव्हा अशा वांछित किंवा अवांछित जबाबदारीतनं एल आय सी मुक्त होते आणि त्या प्रमाणामध्ये एल आय सी आपल्याकडच्या गुंतवणूक योग्य रकमेकडे किंवा इन्व्हेस्टेबल सरप्लसकडे वेगळ्या आणि जास्त सकारात्मक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातनं पाहू शकते का याचा विचार केला पाहिजे. आणि त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेअर बाजाराकडनं किंवा निर्गुंतवणुकीकरणाकडनं सरकारला फारशी अपेक्षा नसल्यामुळे एल आय सी जास्त मोकळेपणाने निर्णय घेईल याचं प्रतिबिंब अर्थसंकल्प सादर झाल्यापासून एल आय सीचे चढे राहिलेले आणि त्यातही तुलनेनं वरच्या पातळीवरती स्थिर राहिलेल्या बाजारभावाचं इंगित असतं का याचा विचार करायचा. म्हणून भावशेखरचा आजचा विचार एल आय सी. तुमच्यासारखे चाणाक्ष श्रोते म्हणू शकतील की मी ही एक पुडी सोडली आहे, शक्यता आहे. पण शेवटी परफॉर्मन्स इतकंच परसेप्शन वरती जर बाजारामध्ये तुमच्या शेअरचा भाव ठरत असेल तर याचा विचार करावा लागतो. याची एक चुणूक आपण पाहिली. या सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये एक तिमाही पूर्ण झाली आहे, एप्रिल ती जून, दुसरी निम्म्यावर आली, आपण ऑगस्टच्या मध्यावर आहोत. अशा वेळेला तुमच्या असं लक्षात येईल की सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये, मी जाणीवपूर्वक चालू म्हणलेलं नाही कारण आपल्या बोली मराठीत चालूला एक वेगळा अर्थ आहे, मला तो जरा सुद्धा अभिप्रेत नाही. अशा वेळेला एल आय सीला एल I शेअर्सच्या खरेदी विक्रीतनं झालेलं वाढीव उत्पन्न हे त्या वाढत्या व्यावसायिकतेचं लक्षण आहे का? कारण याचा दोन तऱ्हेनं परिणाम होत असतो. एक तर असलेली गुंतवणूक योग्य रक्कम जास्त चांगुलपणाने आणि त्यांच्या मर्जीच्या वेळापत्रकानुसार आणि कंपनीनुसार ते खरेदी विक्रीचे निर्णय घेऊ शकतात. पण ज्या वेळेला एखाद्या निर्गुंतवणुकीकरणाचं उद्दिष्ट आक्रमक असतं आणि त्याच्यामध्ये एल आय सीला इच्छा असो वा नसो भाग घ्यायचा असतो, त्यावेळेला त्या निर्गुंतवणुकीकरणाच्या वेळापत्रकानुसार त्यांच्या हातातल्या लिक्विड इन्कमचं वेळापत्रक एल आय सी सारख्या संस्थेला आखावं लागतं, कारण तो काही हजार कोटींचा विषय असतो. दरवेळेला नव्यानं जमा झालेल्या प्रीमियम मधनं त्याचे पैसे तिथे भरायचे नसतात, तर आधी केलेल्या गुंतवणुकीच्या उत्पन्नातून, मग ते कधी लाभांशाच्या रूपाने असेल, कर्ज रोख्यांमधली असली तर व्याजाच्या रूपाने असेल, परंतु त्याही पेक्षा मोठ्या प्रमाणावर आधीच विकत घेतलेल्या शेअर्सच्या खरे विक्रीतनं हे पैसे उभे करायचे असतात. मग असं निर्गुंतवणुकीकरणाचं वेळापत्रक जेव्हा जास्त जाचक, जास्त कडक, जास्त भारदायी नसतं त्यावेळेला एल आय सीला मोकळेपणाने विचार करता येतो का? याचं उत्तर होकारार्थी आहे की नाही हे तपासत राहणं म्हणून आजचा भावशेखरचा विषय एल आय सी.
म्हणजे ते कवी यशवंतांची जशी कवी कविता होती की जू बैसले मानेवरी चाबूक हा पाठीवरी या कर्दमी मार्गावरी चौखूर धावावे परी, अशी जर एल आय सीची स्थिती नसेल तर मग त्यांची मास्टरी होते का? आणि ती असते. कारण गेल्या कित्येक वर्षांचा इतिहास असा आहे की एल आय सीनी शेअर बाजारातल्या शेअर्सच्या खरेदी विक्रीतनं मिळालेल्या उत्पन्नाचं प्रमाण हे चढ राहिलेलं आहे. परमेश्वर कृपेनं आता लोकसभेच्या निवडणुका होऊन घेतल्यात, विधानसभांच्या निवडणुकांचा इतका राजकीय बोजा हा एल आय सी वरती नसतो. अशा वेळेला अशा उत्पन्नातनं एल आय सीनी त्याच्या विमाधारकांना, मी भागधारकांना म्हटलेलं नाही, विमाधारक म्हणजे एल आय सीचे पॉलिसी होल्डर, भागधारक म्हणजे एल आय सीचे शेअर होल्डर, त्याच्या विमाधारकांना गेल्या वर्षीसाठी दिलेल्या बोनसचं रक्कम चढी राहिली आहे. याचाच एक संकेत असा आहे की एल आय सीला गेल्या वर्षीचा ट्रेडिंग इन्कम जास्त आहे. याचा जर विचार करायचा झाला तर लक्षात येणारं गणित अशासाठी महत्वाचं आहे की आज मी तिला आयुर्विमा क्षेत्रामध्ये आपल्या देशामध्ये एल आय सीशी स्पर्धा करणाऱ्या इतर चौतीस पस्तीस कंपन्या आहेत. हे सगळ्यांनाच माहिती आहे की एल आय सीच्या उत्पन्नाच्या वाढीच्या वेगापेक्षा I C I C I Prudential किंवा एच डी एफ सी लाईफचा प्रमाण जास्त आहे. परंतु एल आय सीच्या मिळणाऱ्या प्रीमियमचं प्रमाण, त्यांनी निर्माण केलेल्या पॉलिसीचं प्रमाण आणि भावशेखरच्याच आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं तसं एल आय सीनं जारी केलेल्या एकरकमी विम्याच्या पद्धतीचं प्रमाण याची गणितं वेगळी असतात. ज्या वेळेला एखादी इन्शुरन्स कंपनी नव्यानं कोणाकडनंही प्रीमियम देते, म्हणजे आधी केलेल्या पॉलिसीचा त्यावेळेला वार्षिक प्रीमियम, नव्यानं जारी केलेल्या पॉलिसीवरती आलेला पहिला प्रीमियम, नव्यानं जारी केलेल्या वन टाइम प्रीमियम मधनं आलेला प्रीमियम, या तिन्ही स्वरूपाची रक्कम एकदा त्या त्या विमा कंपनीच्या ताब्यात आली की त्यांनी किती काळामध्ये त्याची गुंतवणूक केली पाहिजे याच्याविषयी सेबीचेही नियम आहेत. कारण आता शेअर बाजारामध्ये एल आय सीचं लिस्टिंग आहे आणि इरडाईचे म्हणजे विमा प्राधिकरणाचेही नियम आहेत, कारण मुळात विमा क्षेत्राची नियंत्रक कंपनी ती आहे. त्यामुळे बाजाराची परिस्थिती काहीही असली तरी त्या विशिष्ट कालमर्यादेमध्ये कायदा पूर्तता म्हणून याची गुंतवणूक करावी लागते. अर्थात हे घटक सगळ्याच विमा कंपन्यांना समान कायद्यानं लागू पडतात, परंतु तुमची रक्कम जेवढी जास्त तितका त्या धोरणाचा त्या काळात असलेल्या शेअर बाजाराचा प्रभाव तुमच्यावरती जास्त असतो. मग अशा वेळेला जेव्हा तुमच्यावरती निर्गुंतवणुकीकरणाचाही बोजा येतो त्यावेळेला हे खरेदी विक्रीचं गणित कुठेतरी बदलतं, कारण खरेदीला अशा पद्धतीची बंधनं येतात कायदा म्हणून, विक्रीवरती त्या निर्गुंतवणुकीकरणाचा दबाव येतो. यातनं सुटका घेतल्याचा श्वास म्हणून आज एल आय सीचे भाव चढे आहेत का?
एल आय सी हे तर एक निमित्त, आणि एल आय सीच्या बाबतीत आता होणारी दुसरी गोष्ट अशी आहे की अगदी अलीकडे एल आय सीच्या उच्च पदस्थानी जाहीर केलंय की इरडाईनी जो एक नवीन नियम केलाय की आता या ना त्या स्वरूपामध्ये आरोग्य विम्याचा समावेश हा आयुर्विम्यामध्ये करावा लागेल. त्यावेळेला एल आय सी अशा पद्धतीनं ज्या कंपन्यांना आपले आरोग्य विम्याचे विभाग विकायचे आहेत त्यांच्याकडे खरेदीसाठी विचारणा करते. शक्यता नाकारता येत नाही की आज मितीला सर्वसाधारण विमा क्षेत्र, ज्याला आपण जनरल इन्शुरन्स म्हणतो, यातल्या तीन कंपन्या सरकारी कंपन्या आहेत. या तीन कंपन्यांच्या बाबतीत लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की त्यांच्याकडे अशा पद्धतीचा आरोग्य विमा आहे. याची विक्री एल आय सी करेल का, खरेदी एल आय सी करेल का? असं जर असेल तर लक्षात घेण्याजोगं गणित हे असेल की एल आय सी वरती वेगवेगळ्या सकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडू शकतो, अर्थात काही नकारात्मकही. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय एल आय सी. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.